कांदा रडवतोय तर भाजीपाला तरसतोय, भाव गगनाला. वाढत्या महागाईने नागरिक त्रस्त असून नागरिकांना मा महागाईमुळे आर्थिक फटका सोसावा लागत असून आता तर कांदा रडवतोय तर भाजीपाला तरसतोय असं असल्याचे चिन्ह दिसून येत आहे. भाव गगनाला भिडत असून किमतीने शंभरचा आकडा गाठला आहे. अगोदरच कामधंद्यांची परिस्थिती आजचा युवक व नागरिक विवंचनेत अडकत असून एकीकडे कमाईत मंदी असल्याने आणि दुसरीकडे महागाईचा फटका जनतेस जाणवत असून खाद्यतेलापासून ते डाळ ही व इतर वस्तूंच्या भावातही तेजी दिसून येत होती. तर आता आता तर चक्क कांदा रडवतोय तर भाजीपाला तरसतोय अशी परिस्थिती. रोजदारी व बेरोजगारीने युवक जनता त्रस्त असल्याने व त्यावर महागाईचा फटका सोसावत असताना भाजीपाल्याचे ही दर गगनाला भिडत असून आहे. आर्थिक परिस्थितीतून नागरिक जाताना दिसत असून काही ना महिन्यांपासून कांदा कांद्याने चाळीस ते पन्नासचे भाव मुळे कांदा तर रडवतात, पण प्रत्येक भाजीपाला शंभरी गाठत असल्याने भाजीपालाही तरसतोय आहे. आधीच कमाई कमी आणि खर्चा काही थांबण्याचे नाव घेत नाही आणि त्यात महागाईचा फटका सोसावा लागत असल्याने उदरनिर्वाह करणे जिकरीचे असल्याचे चित्र असून नागरिक विवंचनेत सा सापडत आहे. आता महागाई कमी होते की आणखी वाढते असे प्रश्नही जनतेच्या मनात उपस्थित होत आहे.